इचलकरंजीनजीक कोरोची इथल्या न्यू जनरेशन इनोव्हेटिव्ह या शाळेची जागा सोडून जाण्याबाबत धमकावत तिघांनी शाळेत तोडफोड केली. रविवारी दुपारी घडलेल्या या घटनेप्रकरणी श्रीनिवास एज्युकेशन सोसायटीच्या संस्थापिका विजया मोहन यांनी भैरवनाथ शिक्षण संस्थेवर संशय व्यक्त केला आहे. या तिघांकडून आपल्या जीविताला धोका असल्याचा आरोपही विजया मोहन यांनी केला आहे.
इचलकरंजीनजीक कोरोची इथं श्रीनिवास एज्युकेशन सोसायटीमार्फत न्यू जनरेशन इनोव्हेटिव्ह ही शाळा चालवली जाते. या संस्थेनं मुंबईतील फायनान्स कंपनीकडून 2 कोटी रुपयांचं कर्ज घेतलं, मात्र ते वेळेत भरलं नाही. त्यामुळं फायनान्स कंपनीनं परस्पर या शाळेची जागा भैरवनाथ एज्युकेशन सोसायटीला 4 कोटीला खरेदी देण्याचा व्यवहार केला आहे. मात्र प्रत्यक्ष शाळेच्या जागेची बाजारभावाप्रमाणे किमान 20 कोटी रुपये किंमत होते. एकूणच जागा बळकवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप विजया मोहन यांनी केला आहे. दरम्यान रविवारी दुपारी या शाळेची जागा सोडण्यासाठी अज्ञात तिघांनी शाळेत येऊन कार्यालयातील लॅपटॉप, प्रोजेक्टर, फॅन, काचा विस्कटून नुकसान केलं. तसंच जाताना शाळेतील कर्मचाऱ्यांना धमकी दिल्याबाबत विजया मोहन यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात अज्ञात तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. तसंच या हल्ल्याला भैरवनाथ शिक्षण संस्था पूर्णपणे जबाबदार असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे.